आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. ड्रग्ज कंट्रोलर जनरल ऑफ इंडियातर्फे केंद्रीय औषध मानक नियंत्रण संस्थेच्या तज्ज्ञ समितीच्या शिफारसीनुसार सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया आणि भारत बायोटेक यांना कोविड लसीच्या मर्यादित आपत्कालीन वापरासाठी परवानगी देण्यात आली असून कॅडिला हेल्थकेअर कंपनीला तिसऱ्या टप्प्याच्या चाचण्यांसाठी परवानगी देण्यात आल्याचं पत्रकार परिषदेत कळवण्यात आलं. दरम्यान सीरम इन्स्टिट्यूटच्या सध्या सुरू असलेल्या चाचण्या सुरू ठेवण्यास सांगण्यात आलं आहे. केंद्र शासनानं परवानगी दिली तर राज्यात कोरोना लसीकरणाला प्रत्यक्ष सुरुवात केली जाईल, असं आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी म्हटलं आहे. जालना जिल्ह्यात रुग्णालयात कोरोना लसीकरणाची चाचणी अर्थात ड्राय रन आरोग्यमंत्री टोपे यांच्या प्रमुख उपस्थितीत घेण्यात आला. दारिद्र्यरेषेखालील लोकांना देखील ही लस मोफत द्यावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना अमेरिकेच्या एका संशोधन कंपनीनं सर्वात लोकप्रिय शासनाध्यक्ष म्हणून जाहीर केलं आहे. मॉर्निंग कन्सल्ट या संशोधन कंपनीच्या म्हणण्यानुसार 75% अधिक लोकांनी मोदींना सर्वाधिक लोकप्रिय असल्याचं मान्य केलं, तर 20% लोकांनी ते नाकारलं. एकूणच 55% लोकांनी मोदींना सर्वात लोकप्रिय शासनाध्यक्ष मानलं. इतर कोणत्याही जागतिक नेत्याच्या रेटिंगपेक्षा हे जास्त आहे. अमेरिकन कंपनीनं अमेरिका, जपान आणि ब्राझीलसह 13 देशांमध्ये हे सर्वेक्षण केलं होतं. मध्य प्रदेश, बिहार राज्यातून गोंदिया जिल्ह्यात धान्य घेऊन येणाऱ्या 6 ट्रक्सला नवेगाव बांध पोलिसांनी पकडलं असून याची किंमत 32 लाख रुपये इतकी आहे. महाराष्ट्र सरकारनं धानावर प्रति क्विंटल 700 रुपये बोनस जाहीर केला आहे. या तुलनेत इतर राज्यात बोनस दिला जात नाही. त्यासाठी काही व्यापारी शासनाचा बोनस लाटण्यासाठी इतर राज्यातून कमी दरात धान्य खरेदी करून जिल्ह्यातील आधारभूत धान्य खरेदी केंद्रावर विक्री करत असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं शिक्षणातील योगदान आणि त्यांचं कार्य समाजातल्या सर्व घटकांपर्यंत पोहोचवणं आणि त्यांनी रुजवलेली शैक्षणिक मूल्य पुढील पिढीत संक्रमित करण्यासाठी आज 3 जानेवारी हा त्यांचा जन्मदिवस क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला शिक्षण दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. त्यांच्या नावानं स्त्री शिक्षणात कार्यरत शिक्षिका, अधिकारी, सामाजिक कार्यकर्त्या यांना पुरस्कार देण्यात येईल. ऑनलाईन तसंच ऑफलाईन चर्चासत्र आयोजित केले जातील आणि समाजमाध्यमांवर #मीसावित्री आणि #महिला शिक्षण दिन असे हॅशटॅग वापरून नव्या पिढीला सुद्धा यात सामावून घेतलं जाईल. वारंवार हात धुणे, मास्क वापरणे आणि सुरक्षित अंतर पाळणे या त्रिसूत्रीचा अवलंब करा आणि सुरक्षित रहा. याबरोबरच ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.
विविध भारती का ये है नागपुर।